नमस्कार, संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावण बाळ निराधार योजना अत्यंत महत्त्वाची माहिती आपण घेऊन आलेलो आहोत. लाभार्थ्यांच्या खात्यावरती आता पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. होय, आपण ज्याप्रमाणे सांगितले आहे त्याचप्रमाणे अधिकृत जी तारीख दिलेली आहे त्यानुसार आता जे आहे तर ते लाभार्थ्याच्या खात्यावरती अनुदान जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला हे अनुदान मिळाले आहे का किंवा कोणत्या तालुक्यांमध्ये हे अनुदान मिळाले आहे हे आपण जाणून घेणार आहोत. कोणत्या लाभार्थ्यांना हे अनुदान मिळणार आहे तसेच कुणाला नाही मिळणार आहे हे देखील आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, अत्यंत महत्त्वाची माहिती जी आहे तर ती आपण पाहणार आहोत. आता आपण तालुक्यांची यादी बघूया, ज्या तालुक्यांना पैसे जे आहेत तर ते जमा झालेले आहेत. तर तुमचा तालुका यामध्ये आहे का ते नक्की बघा. जर तुमचा तालुका नसेल तर तुम्हाला कधी पैसे जमा होणार याविषयीची देखील पुढे आपण माहिती पाहणारच आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, तालुक्यांची नावे पुढीलप्रमाणे आहेत. ज्या तालुक्यांना आता लाभ जो आहे तर तो आज मिळालेला आहे आणि या तालुक्यांची अधिकृत माहिती आपण सांगितलेली होती. तर बघा, आजचा पहिला तालुका आहे अकोले तालुका. अकोले तालुक्याला जे आहे तर ते पैसे मिळालेले आहे. तसेच जामखेड तालुका, कर्जत तालुका, तसेच कोपरगाव तालुका, त्यानंतर नगर, तसेच नेवासा, तसेच पाथ पारनेर, पाथर्डी व राहाता तालुका या तालुक्यांना जे आहे तर ते लाभ मिळालेला आहे. त्यानंतर पुढील तालुका आहे राहुरी तालुका आहे, संगमनेर तालुका आहे, शेवगाव तालुका आहे, तसेच श्रीगोंदा तालुका आहे, तसेच श्रीरामपूर या सर्व तालुक्यांना जे आहे तर ते आज लाभ मिळालेला आहे. नगर विभागातील नगर पूर्व, नगर पश्चिम, नगर ग्रामीण व शहर या विभागातील देखील तालुक्यांना लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. आता पुढील तालुक्यांची नावे पाहूया ज्या तालुक्यांना आज लाभ मिळालेला आहे. यामध्ये प्रामुख्याने पुढील तालुक्याचा समावेश आहे, ज्यामध्ये सुरुवातीचा तालुका आहे अकोला तालुका आहे, त्यानंतर अकोट तालुका आहे, त्यानंतर बालापूर तालुका आहे, त्यानंतर बाळशी टाकळी तालुका आहे, मूर्तिजापूर तालुका आहे, तसेच परतूर, तसेच पुढील तेल्हारा या देखील तालुक्याला आता जो आहे तर तो आज लाभ मिळालेला आहे. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे.
आपण जर अद्यापही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशीच अधिकृत माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता पुढील तालुक्यांची माहिती बघूया, ज्या तालुक्यांच्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जे आहेत तर ते वितरित करण्यात आलेले आहे आणि जमा झालेले आहे. यामध्ये अचलपूर तालुका आहे, त्यानंतर अमरावती तालुका आहे, अंजनगाव सुर्जी तालुका आहे, त्यानंतर भातुकली तालुका आहे, त्यानंतर चांदूर रेल्वे तालुका आहे, चांदूर बाजार हा देखील तालुका आहे, त्यानंतर चिखलदरा तालुका आहे, दर्यापूर तालुका आहे, धामणगाव रेल्वे हा देखील तालुका आहे, धामण धारणी तालुका आहे, मोहर्शी तालुका आहे. तसेच पुढील तालुका आहे नांदगाव खंडेश्वर या देखील तालुक्याला आता लाभ मिळालेला आहे. पुढील जो तालुका आहे तिवसा तालुका तसेच वरुड या देखील तालुक्याला संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजना व इतर निराधार योजनांच्या लाभार्थ्यांना या देखील तालुक्यांना लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. तर आपण बघू शकतो सर्वात आधी आपण तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवतोय. महाराष्ट्रातील असं एकमेव अधिकृत चॅनल आहे जी तुम्हाला खरी आणि सत्य माहिती नेहमी पोहोचवत असते. त्यामुळे जर असा कोणी असेल ज्याने अद्यापही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर सबस्क्राईब नक्की करा. पुढील तालुका आपण पाहूया, <clears throat> त्यामध्ये अंबेजोगाई तालुका आहे, आष्टी तालुका आहे, बीड तालुका आहे, त्यानंतर धारूर तालुका आहे, त्यानंतर गेवराई तालुका आहे, त्यानंतर केज तालुका आहे, मालेगाव तालुका आहे, त्यानंतर पळ परळी तालुका आहे, पाटोदा. तर या सर्व तालुक्यांना उर्वरित जो तालुका आहे शिरपूर, कसार तसेच वाडोनी या देखील तालुक्याला आता लाभ जो आहे तर तो आज मिळालेला आहे. तर आपण बघू शकतो की अशा बऱ्याच तालुक्यांची यादी आपल्या पुढे आलेली आहे, जी यादी आपण पाहणार आहोत. जर तुम्हाला पैसे जमा झाले नसेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, होऊ शकेल तुमच्या देखील तालुक्याचं नाव यामध्ये समाविष्ट असेल. तर बघा आता पुढील तालुक्यांची यादी आपण पाहूया ज्या तालुक्यांना आज लाभ मिळालेला आहे, ज्यामध्ये भंडारा तालुका आहे, लखनदुरी तालुका आहे, त्यानंतर लखाणी तालुका आहे, मोहोडी तालुका आहे, पवनी तालुका आहे, साकोली तालुका आहे, तुमसर तालुका. तर या सर्व तालुक्यांना जे आहे तर ते आज लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. आता बऱ्याच या तालुक्यातील बऱ्याच लाभार्थ्यांना अद्याप पैसे जमा झाले नाही असं वाटत असेल, परंतु कोणत्या तालुक्याला आता किती दिवस लागणार किंवा एक्झॅक्टली पैसे कधी येणार याविषयीचा आधीच आपण या आधी व्हिडिओ बनवलेला आहे आणि तुम्हाला तारीख ज्या आहे तर त्या आम्ही डिक्लेअर करून दिलेल्या आहे की कोणत्या तालुक्यात एक्झॅक्टली पैसे कधी येणार, परंतु प्रक्रिया जी आहे तर ती राबवण्यात आलेली आहे आणि आता आज जे आहे तर ते लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे वितरित करण्यात आलेले आहे. पुढील तालुक्याची यादी आपण पाहूया ज्या तालुक्यांना लाभ मिळालेला आहे. यामध्ये बुलढाणा तालुका आहे, चिखली तालुका आहे, देवगाव राजा, देऊळगाव राजा, त्यानंतर जमोद, जळगाव जमोद असं काहीतरी नाव आहे, कदाचित माझ्याकडून नाव चुकू शकेल. खामगाव तालुका आहे, लोणार तालुका आहे, मलकापूर तालुका आहे आणि मेहकर या देखील तालुक्याला आता लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. मोताळा तालुका आहे, नंदुरा तालुका आहे, त्यानंतर संगमपूर या देखील तालुक्याला आता लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. शेगाव तालुका आहे, त्यानंतर सिंदखेड राजा या देखील तालुक्याला आता जो आहे तर तो पूर्णपणे लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. तर यापैकी आपला कुठला तालुका आहे ते नक्की कमेंट करून सांगा. जर अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी सबस्क्राईब नक्की करा. पुढील तालुक्यांची यादी पाहूया, ज्यामध्ये बल्हारपूर तालुका आहे, भं भद्रावती तालुका आहे, ब्रह्मपुरी तालुका आहे, चंद्रपूर पूर्व, चंद्रपूर पश्चिम ग्रामीण आणि शहर हे चार विभाग आहेत. चिमूर तालुका आहे, गोंडपिपरी तालुका आहे, जिवती तालुका आहे, कोरपणा तालुका आहे, त्यानंतर मूल तालुका आहे, त्यानंतर नागभीड तालुका आहे, पोंभुर्णा तालुका आहे. तर या तालुक्यांना जे आहे तर ते आज लाभ मिळालेला आहे. त्यानंतर ज राजुरा तालुका आहे, सावली तालुका आहे, सिंदेवाही तालुका आहे व वरोरा या देखील तालुक्याला आज जो आहे तर तो पूर्णपणे लाभ मिळालेला आहे. तर या तालुक्यापैकी आपला कुठला तालुका आहे ते नक्की कमेंट करा. जर तुम्हाला पैसे आले असेल तर चॅनलला अशीच अधिकृत माहिती पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. आता पुढील देखील तालुके पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे ज्या तालुक्यांना लाभ मिळालेला आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर मधील पूर्व, पश्चिम व छत्रपती संभाजीनगर ग्रामीण शहर या चारही विभागाला पैसे आलेले आहेत. गंगापूर तालुका आहे, त्यानंतर कामद तालुका आहे, त्यानंतर खुलताबाद तालुका आहे, पैठण तालुका आहे, फुलंब्री तालुका आहे, त्यानंतर सिल्लोड तालुका आहे, त्यानंतर सोनेगाव या देखील तालुक्याला आता लाभ मिळालेला आहे. तसेच उर्वरित वैजापूर तालुक्याला देखील आता लाभ मिळालेला आहे. तर आपला कुठला तालुका आहे ते नक्की कमेंट करा. पैसे आले असेल तर एक छोटंसं सबस्क्राईब नक्की करा. पुढील तालुका आहे भूम तालुका आहे, त्यानंतर धाराशिव तालुका आहे, कळंब तालुका आहे धाराशिव विभागातील, लोहारा तालुका आहे, उमरगाव तालुका आहे, त्यानंतर परा परंडा तालुका आहे, तुळजापूर तालुका आहे, वाशी या देखील तालुक्याला आता जे आहे तर ते संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ निराधार योजना व इतर निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. तर अत्यंत महत्त्वाची ही माहिती आहे. पुढील तालुका आहे धुळे आहे, साक्री आहे, शिरपूर तालुका आहे, सिंदखेड या देखील तालुक्याला आता लाभ मिळालेला आहे. पुढील तालुक्यांची यादी आपण पाहूया. त्याआधी जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अद्यापही तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुढील तालुक्यामध्ये अहेरी तालुका आहे, आरमोरी तालुका आहे, भामरागड तालुका आहे, त्यानंतर चामोर्शी तालुका आहे, वडसा तालुका आहे, त्यानंतर पुढील जो तालुका आहे धानोरा तालुका आहे, एटापल्ली तालुका आहे, गडचिरोली शहर, गडचिरोली ग्रामीण, गडचिरोली पूर्व व पश्चिम या देखील तालुक्याला लाभ मिळालेला आहे. कोरची या देखील तालुक्याला लाभ मिळालेला आहे, आपण सांगितलेलं होतं. कुरखेडा या देखील तालुक्याला आता लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. मुलचेरा तालुका आहे, त्यानंतर सिरोंचा या देखील तालुक्याला आता पूर्णपणे जो आहे तर तो लाभ मिळालेला आहे. तर अशा प्रकारे जवळजवळ बऱ्याच तालुक्यांना लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. आता व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्यामुळे आपण पार्ट टूमध्ये पुढील तालुक्यांची माहिती पाहूया, ज्या तालुक्यांना आज जो आहे तर तो लाभ मिळालेला आहे. तर अत्यंत महत्त्वाची ही माहिती होती. अशीच अधिकृत माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ निराधार योजना किंवा इतर कुठल्याही निराधार योजनांविषयी आपल्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर Telegram ग्रुप जॉईन करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या WhatsApp group, WhatsApp चॅनलची लिंक आहे, त्याला फॉलो करा. तुम्ही तिथे देखील प्रश्न विचारू शकता आणि त्या प्रश्नांची उत्तरे, योग्य उत्तरे देण्याचं जे काम आहे तर ते आमच्या टीमकडून पूर्णपणे केले जाणार आहे. तर भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.